श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बरेच दिवसातून मी तुमच्यासमोर आलेले आहे. कारणही तसंच खास आहे, कारण की आपण आज जाणून घेणार आहोत की श्रावण महिन्यामधील मासिक शिवरात्री. एकतर हा खूप छान योगायोग आहे की श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकराची जी पूजा करत असतो त्याच्यामध्ये अधिक भर पडणं म्हणजेच ही शिवरात्री. शिव आणि शक्तीचा संगम असलेली ही शिवरात्री आपण अतिशय उत्साहामध्ये साजरी करू शकतो. भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे उपाय आपण ह्या महिन्यामध्ये करत असतो. मग बरेच जणांनी रुद्राभिषेक केला असेल, जलाभिषेक केला असेल, दुग्धाभिषेक केलेला असेल. काही जणांनी बेल बेलपत्र वाहून एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील केलेला असेल. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण आपल्या सवडीनुसार किंवा आपल्या वेळेनुसार, आपल्या इच्छापूर्तीनुसार आपण वेगवेगळे उपाय करत असतो. ह्याची ह्या सर्वांमध्ये आणखीन एक गोष्ट तुम्हाला अतिशय उत्तम अशी आलेली आहे. जर तुम्हाला भगवान शिवांची पूजा करायची असेल तर ह्या महिन्याची शिवरात्री एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ही शिवरात्री आहे. मग ह्या शिवरात्रीला तुम्ही कशा पद्धतीने साजरी करू शकता किंवा तुम्ही कोणते उपाय केले तर तुम्हाला ते अधिक लाभदायी आणि फलदायी आहेत, हे तुम्हाला मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आपल्या आजच्या या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका आणि आणखी सबस्क्राईब केलं नसेलच तर आपल्या चॅनेलला सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे की ही शिवरात्री किती तारखेला आहे. तर ह्या महिन्यातली श्रावणातली मासिक शिवरात्री ही एकवीस ऑगस्टला आहे. ह्या एकवीस ऑगस्टला दुपारी अकरा बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते बावीस ऑगस्टला दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत हा शिवरात्रीचा मुहूर्त राहणार आहे. उदयतिथीनुसार आपण शिवरात्री साजरी करत असतो, त्यामुळं ह्या महिन्यातली जी शिवरात्री आहे ती आपण बावीस तारखेला सुरू करणार आहोत किंवा साजरी करणार आहोत. आता बऱ्याच जणांचा शिवरात्रीचा उपवास देखील असतो किंवा तुमचा जर उपवास नसेल तरी काहीही हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जसं मी तुम्हाला सगळ्या व्हिडिओजमध्ये सांगत असते की आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली मनापासून असलेली देवावरची श्रद्धा आणि विश्वास याचा परिणाम म्हणजेच आपल्याला मिळालेली आपली फलप्राप्ती असते. त्यामुळे अगदीच तुम्हाला उपवास धरणं जरी शक्य नसेल तरी तुम्ही ह्या शिवरात्रीच्या दिवशी तुमच्या वेळेनुसार तुम्ही आपल्या भगवान शिवांची पूजा करू शकता. तर सर्वात अगोदर तुम्हाला या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर स्नानादी सर्व तुमच्या विधी उरकून तुमच्या शेजारी किंवा आसपास कुठं महादेवाचं मंदिर असेल तर तिथं तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर तिथं गेल्यानंतर तुम्हाला महादेवाचे जी पिंड असते ज्याला आपण शिवलिंग असं म्हणतो त्याच्यावरती तुम्हाला जलाभिषेक घालायचा असेल, दुग्धाभिषेक घालायचा असेल तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार तो घालू शकता.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण महादेवाच्या मंदिरामध्ये आपलं पाऊल ठेवतो त्याच वेळेस आपल्याला तिथं एक सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होत असते. कारण की भगवान शिवांमध्ये तेवढी ताकद आहे की त्यांच्या आपल्या शरीरामधील ज्या काही नकारात्मक भावना असतात त्या समूळ नष्ट करण्याची ताकद भगवान शिवांमध्ये आहे. त्यामुळं कधीही तुम्हाला रोजच्या आयुष्यामध्ये देखील कधीही नैराश्य आलेलं असं जर जाणवलं असेल तर तुम्ही नक्की एकदा शिवमंदिरामध्ये जाऊन बघा, तुम्हाला तिथं गेल्यानंतर प्रसन्नच वाटतं. तर मग आपण ही शिवरात्रीला देखील तुम्हाला ह्याच पद्धतीनं शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तिथं धूप, दीप, अगरबत्ती ह्या गोष्टी शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. पांढरं भस्म आपल्याला आपल्या कपाळी देखील लावायचं आहे आणि शिवलिंगाला देखील लावायचं आहे. यासोबतच तुम्हाला धतुरा अर्पण करायचा आहे. यासोबत आणखीन एक गोष्ट तुम्ही करू शकता, ती म्हणजे शिवलिंगावरती तुम्हाला बेलपत्र व्हायचं आहे. तुम्हाला माहीतच आहे की भगवान शिवांना बेलपत्र हे किती प्रिय आहे. त्यामुळं भगवान शिवांसाठी तुम्ही हे बेलपत्र एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्ही हे बेलपत्र घेऊन तिथं शिवलिंगावरती वाहू शकता. आता लक्षात घ्या की हे बेलपत्र जेव्हा तुम्ही वाहणार आहात तेव्हा ते तीन पानांमध्ये असावं. म्हणजे बेलपत्र कधीही एक पान एक पत्री असं नसावं, त्याला जी तीन पानं असतात तशा पद्धतीचंच बेलपत्र तुम्ही एकतर निवडून न्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तुटलेलं पण नसावं किंवा त्याचे तुकडे पण पडलेले नसावे. तीन पानांचं असं बेलपत्र तुम्हाला ओम नमः शिवाय असं म्हणत त्या शिवलिंगावरती व्हायचं आहे. हा एक उपाय तुम्ही करू शकता. ह्यासोबतच तुम्हाला भगवान शिवांची आणखीन काही पूजा वगैरे करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही घरच्या घरी देखील जलाभिषेक किंवा रुद्राभिषेक करू शकता. सर्व विधी झाल्यानंतर तुम्ही भगवान शिव शिवांची जे शिवलिंग आहे त्याला पंचामृताने म्हणजे दूध, दही, साखर, मध आणि तूप हे सगळं जे आपण एकत्र करून जो हे कर पंचामृत असं म्हणतो त्याला, ते आपण शिवलिंगावरती वाहून शिव शिवपिंड जी आहे ती व्यवस्थित आपल्याला साफ करायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती पाण्याने ती पुन्हा एकदा स्वच्छ करून मग त्याला आपण भस्म लावायचा आहे. त्याच्यावरती आपण बेलपत्र व्हायचं आहे, अगरबत्ती आणि दिवा लावून आपल्याला नमस्कार करायचा आहे. ही विधी तुम्ही घरच्या घरी जरी केली तरीही चालण्यासारखं आहे. हे सर्व म्हणत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायला मात्र अजिबातही विसरायचं नाही. आता यानंतरचा दुसरा उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला जर करिअर संबंधी काही अडचणी असतील तर तुम्हाला हा पुढचा उपाय करायचा आहे, ज्यामध्ये तुमच्याकडे जर चांदीचं भांडं असेल तर त्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला एक चांदीचं नाणं टाकायचं आहे आणि तुम्ही जेव्हा महादेवाच्या मंदिरामध्ये जाईल जाल त्यावेळेस तुम्हाला ह्या चांदीच्या भांड्यामध्ये जे पाणी आपण नेलेलं आहे त्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे.
आता तिसरा उपाय आहे तो म्हणजे तुमच्या आरोग्याशी संबंधित. जर तुम्हाला आरोग्याशी संबंधित काही समस्या असतील आणि त्याच्यावरती उपाय हवा असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला साखर आणि दुधाने, म्हणजे कच्चं दूध असावं ते, म्हणजे जे उकळलेलं वगैरे नसावं. आपण जेव्हा आपल्याकडे रतिबाचं वगैरे दूध असतं तर ते आणल्यानंतर आपण सुरुवातीला ते उकळायच्या अगोदरच काढून ठेवायचं आहे आणि ते तसंच आपल्याला आपल्या भांड्यामध्ये घेऊन जाऊन त्याच्यामध्ये थोडीशी साखर मिसळून त्याने आपल्याला दुग्धाभिषेक घालायचा आहे, ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जर काही आरोग्याशी संबंधित काही समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. आता बरेच जण हे मा शिव आणि पार्वतीची पूजा ही आपलं विवाह होण्यासाठी करत असतात. अशा वेळेस तुम्ही ही शिवरात्रीचा उपवास दिवसभर धरून देखील तुम्ही शिवपूजन करू शकता, ज्याचा फायदा तुम्हाला विवाह जुळण्यासाठी म्हणजे अविवाहित व्यक्तींसाठीचा हा उपाय आहे की ज्यामध्ये तुम्हाला विवाह लवकर होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. शिवरात्रीची पूजा तुम्हाला शिवमंदिरामध्ये प्रत्येक मासिक शिवरात्रीला जायचं आहे, तिथं तुम्हाला एकशे आठ वेळा हे बिल्वपत्र व्हायचं आहे आणि ओम निवा नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हे झाल्याने तुम्हाला तुमचा विवाह योग लवकर येण्यासाठी अतिशय मदत होत असते. कारण शिव आणि पार्वती हे दोघंही एकमेकांवरती असलेल्या प्रेमाबद्दलच आपण पाहतो की खूप प्रचलित आहेत. आणि त्यांनी केलेले उपवास, आपल्या माता पार्वतींनी शिवांना मिळवण्यासाठी केलेली जी आराधना आहे, पूजा आहे, त्यामुळंच आपण शिवरात्री ही आपल्या अविवाहित लोकांना विवाह जमण्यासाठी करत असतात. त्यामुळे तुम्ही देखील हा उपाय करू शकता. पण या मा यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला शिवरात्रीचा उपवास करायचा आहे, ही गोष्ट सगळ्यात अगोदर तुम्ही ध्यानात घ्या. या सर्व उपायांचा वापर हा तुम्हाला श्रावणामधील ह्या शिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. श्रावणा श्रावण हा पूर्ण महिना आपण फक्त शिव शिवांसाठी त्यांच्या पूजा आराधना यासाठी करत असतो आणि त्यामधील दुहेरी संगम म्हणजे ही शिवरात्री, म्हणजे हा दुहेरी योग. जसं काही आपण महाशिवरात्रीला जे पुण्य आपल्याला मिळत असतं तेच पुण्य तुम्हाला ह्या शिवरात्रीला मिळणार आहे. त्यामुळं ही शिवरात्री तुम्ही अजिबातही चुकवू नका. ह्या शिवरात्रीला तुम्ही महादेवाची मनोभावे पूजा करा आणि ह्या शिवरात्रीला तुम्ही दिलेल्या उपायांचा जर वापर केला तर तुम्हाला नक्कीच त्यामध्ये फायदा दिसून येत असतो. त्यामुळे दिलेल्या वेळेमध्ये तुम्ही ही शिवरात्री अतिशय उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरी करा. तुमची ही शिवरात्री किंवा हा जो श्रावण महिना आहे तो अतिशय उत्साहामध्ये गेलेलाच असेल, पण राहिलेले जे थोडे दिवस आहेत त्यामध्ये देखील तुम्हाला शिवकृपा मिळावी आणि तुमच्यावरती शिवकृपा होऊन तुमच्या सर्व समस्यांमधून तुम्हाला मार्ग मिळावा अशी मी महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपला आजचा व्हिडिओ हा इथे संपवते. तुम्हाला श्रावणी सोमवारच्या खूप शुभेच्छा आणि शिवरात्रीच्या देखील खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.